manojjarange patil हे मागच्या 3 महिन्यांपासून ट्रेंडवर असलेले नाव. गरजवंत मराठ्यांचा लढा उभा करून त्यांनी तो इतका मोठा केला की ते आज थांबायचं नावच घेईना. तर हा मराठ्यांचा गरजवंत लढा इतक्या कंटिन्यूपणे चालू ठेवणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. त्यांच्यावर बरेच आरोप झाले, बरंच काही झालं, पण हा लढा सुलाखून निघाला, पण हा थांबला नाही. तो तितक्याच जोमाने आणि ताकदीने सुरू ठेवला. हा 1 महिन्यांपासून सुरू झालेला गरजवंत मराठ्यांचा लढा आता 3 महिन्यांवर येऊन टेपलाय. पण सरकारला वाटलं की एका महिन्यानंतर हा विषय मागे पडेल, पण जो काय manojjarange पाटलांनी गाठीभेटीचा दौरा सुरू केला तर या दौऱ्यानंतर 3 महिन्यांना पण मागं टाकलं आणि सरकारला सुद्धा मागं टाकलं. हा मराठ्यांचा गरजवंत लढा इतक्या ताकदीने आणि जोमाने इतके दिवस सुरू ठेवणं ही काय सोपी गोष्ट नव्हे. आणि हा विषय manojjarange पाटलांच्या लढ्याचा हा विषय पण ट्रेंडवर कायम चालू राहणं ही काय सोपी गोष्ट नव्हे. तर कोणताही विषय ट्रेंडवर जास्तीत जास्त 1 महिना टिकू शकतो, पण manojjarange पाटलांच्या या गाठीच्या आणि भेटीच्या दौऱ्यानं याला जास्तीत जास्त ट्रेंड बनवलं आणि जास्तीत जास्त ट्रेंडवर ठेवलं. तर एक दिवशी अचानक काय झालं, अंबेजोगाईच्या सभेमध्ये अशक्तपणामुळे manojjarange पाटलांना अचानक चक्कर आली आणि ते लटकन खाली बसले. त्यांना दवाखान्यात नंतर ॲडमिटही केलं गेलं, पण ते थांबले नाही, खचले नाही आणि थांबलेही नाही. तर त्याच जोमाने आणि त्याच एकजुटीने तो लढा कंटिन्यूपणे चालू ठेवला. तर हा मराठ्यांचा गरजवंत लढा इतक्या दिवस चालू ठेवणं ही काय सोपी गोष्ट नव्हती. आणि आता हा लढा 3 महिन्यांवर येऊन ठेपलाय. तर इतके दिवस लढा करणं आणि गाव एकजुटीनं सांभाळणं, ज्या ज्या गावात जाईल तिथं गावं एकजुटीनं येऊ लागली, सभेचं नियोजन होऊ लागलं आणि सराटीमधल्या झालेल्या त्या अंतरवाली सराटीमधल्या झालेल्या सभेनं वर्ल्ड रेकॉर्डमध्ये हे नाव आपलं बुक केलं. तर या सभेचा सर्व जगातच चर्चा झाली आणि manojjarange patil यांच्या या सभेनं सर्वकरच थैमान वाचले. तर इतके दिवस हा लढा कंटिन्यूपणे टिकवून ठेवणं ही काय सोपी गोष्ट नव्हती. तर हा लढा कंटिन्यूपणे चालू ठेवलाय तो म्हणजे मराठ्यांचा गरजवंत लढ्यांचा वाघ, तो म्हणजे manojjarange patil.